घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 4 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये जानकीने DNA sample ज्या वेळेला ऐश्वर्याने चेंज केलेत तेव्हा डबल गेम करत ऐश्वर्याला या जाळ्यात अडकवले. On the spot sample change करत जानकीने ऑन the spot आता इकडे 2 सॅम्पल घ्यायला लावलेत आणि त्या 2 सॅम्पलमुळे खूप मोठं सत्य तर उलगडणार, पण या सगळ्यामध्ये लताचं पण सत्य समोर येणार. कसं ते पाहूया. 4 जुलैच्या भागामध्ये जानकी रडत असते आणि माझ्या आईची एकच आठवण होती आणि ती आठवण माझ्यापासून हिरावून गेली ना, त्यासाठी मला वाईट वाटते. पण तू काळजी करू नकोस, ठीक आहे, मी माझ्या मनाला समजवीन. आईची आठवण गेली असली तरी आई कधीही माझ्याजवळ येणार नाही हे सुद्धा सत्य मला माहिती होतं. आठवण होती पण आई कधीच माझ्याजवळ नव्हती, असं म्हणत जानकी आपल्या मुलीला समजवत असते आणि लता सांगत असते, खरं सांगू का तर मला इतका आनंद झालाय ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, खरंच आई, मला पण खूप आनंद झालाय. त्यावरती मग आता लता सांगते, खरं तर मला तुझी माफी मागायला पाहिजे, एवढीशी असताना मी तुला सोडून गेले. यावरती ऐश्वर्या म्हणते, अगं आई, माफी मागून तू का मला छोटं करती आहेस? तू माफी मागायची खरंच काही गरज नाही आहे. हां, म्हणजे मला आता इकडे ना असं वाटत होतं की तू मला सत्य सांगावंस की का असं झालं, असं काय घडलं ज्यामुळे तू मला सोडून गेली होतीस मधुभाऊंच्या आश्रमामध्ये. यावरती आता इकडे रडत रडत लता सांगायला लागते, अगं मी काय करणार होते, माझ्याकडे खरंच कोणता पर्यायच नव्हता, मला या सगळ्यामध्ये तुला सोडून जावं लागलं. अगं माझ्या नवऱ्याने म्हणजेच तुझ्या वडिलांनी दुसरी बाई घरात आणून ठेवली आणि त्यानंतर मला आता बेघर करून टाकलं आणि त्यामध्ये तुझी आणि माझी फरफट व्हायला लागली. मी ना कमवत होते ना काय करत होते. त्यानंतर तुझं शिक्षण कसं करणार, तुला या जगापासून कसं सांभाळून ठेवणार, या सगळ्या गोष्टी आता मला कळत नव्हत्या. त्यामुळे मला आता तुला सेफ ठिकाणी ठेवणं भाग होतं, म्हणून मी पनवेलच्या मधुभाऊंच्या आश्रमामध्ये तुला ठेवून गेले. आणि म्हणूनच नंतर मला असं वाटायचं की माझी मुलगी कशी आहे, माझी मुलगी त्या ठिकाणी सेफ आहे का, म्हणून त्या ठिकाणी मी जाऊन एकदा बघितलं सुद्धा, तर माझ्यापेक्षा सुरक्षित आयुष्य तुला आता तिकडे मिळत होतं आणि म्हणून मी तुला तिथेच ठेवून आले. खरं सांगायचं तर ज्या वेळेला मी आता छोट्याशा तुला मधुभाऊंच्या हातात दिलं ना, तेव्हा त्यांना माझी मजबुरी मी समजावून सांगितली. त्यांना सांगितलं मधुभाऊंनी तुला खूप प्रेमाने स्वीकार केला, पण निघता निघता मी आता एक फोटो काढला आणि तो फोटो काढून त्यातला अर्धा फोटो मधुभाऊंच्या हातात दिला आणि अर्धा फोटो माझ्याकडे ठेवला, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता इकडे माझ्या आई म्हणजे माझ्या मुलीला भविष्यात कधीतरी माझी भेट झाली तर या फोटोवरून ओळख व्हावी. आणि बघ ना, तसंच घडलं, तुझ्या हातात तो फोटो आला आणि त्यानंतर आपण दोघीजणी एकमेकींच्या मायलेकी आहोत हे समजलं. खरंच मला इतका आनंद झालाय ना, देवाने आज आपली अशी भेट घडवून आणलेली आहे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या रडायला लागते आणि खरंच आई, या सगळ्यामध्ये मला किती त्रास झाला तुला माहिती आहे का? मला या सगळ्यामध्ये आता खूप तुझी आठवण यायची, आयुष्याचा अर्धा. यावरती लता सांगायला लागते, अगं हो ना, माझ्यासुद्धा आयुष्याचा किती मोठा काळ आता मी असा एकटीने घालवला.
खरंच मला या सगळ्यामध्ये आता इकडे खूपच वाईट वाटत आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, खरंच आई, आज माझ्या आयुष्यातला इतका आनंदाचा क्षण आहे म्हणून सांगू, असं म्हणत ती आता लताला मिठी मारायला लागते आणि त्यानंतर रडण्याचं नाटक करते. त्यावरती लता म्हणते, झालं गेलं सगळं विसरून जाऊया. आता अख्ख्या जगासमोर तू माझी मुलगी आणि मी तुझी आई हे नातं आणायलाच पाहिजे. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही आई, असं करून चालणार नाहीये. यावरती लता म्हणते, अगं असं काय करतेस? मी इतके वर्ष वाट पाहत होते की माझी मुलगी मला भेटेल, माझ्या मुलीला माझी ओळख पटेल, त्यानंतर आता इकडे मी या सगळ्यामध्ये जगाला ओरडून सांगेन ही माझी मुलगी आहे. त्यावरती सारंग म्हणतो, सासूबाई सासूबाई. त्यावरती लता थोडीशी गडबडते आणि तो म्हणतो, नाही नाही, म्हणजे तुम्ही ऐश्वर्याची आई झालात म्हणजे माझी सासूबाईच झालात ना, म्हणून मी तुम्हाला सासूबाई म्हटलं. असं म्हटल्यावरती आता इकडे लता म्हणते, नाही नाही, बरोबर आहे जावई बापू, खरं तर तुम्ही मला माफ करा, म्हणजे मी या सगळ्यामध्ये तुम्हाला आता घालून पडून बोलले, तुम्हाला किती नको नको ते बोलले, पण त्या सगळ्यामुळे आता इकडे मला खरंच तुम्ही माफ करा. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, पाया पडतो सासूबाई, आणि कसं आहे ना, या वेळेला ऐश्वर्याला खरंच तुमची गरज होती आणि नेमके त्याच वेळेला तुम्ही आलात. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, खरंच आई, या घडीला माझ्या जीवाला धोका आहे, त्या जानकीपासून मला धोका आहे आणि जानकीपासून धोका असल्यामुळे मला आज तुझी खरंच गरज होती. तू या सगळ्यामध्ये इकडे यावंस आणि मला भेटावंस असं मला मनापासून वाटत होतं, पण बघ ना, अशा रूपात तू इकडे आलीस. पण आत्ता जर का आपलं सत्य किंवा आपण जे काही नाटक करतोय हे जर का सगळ्यांच्या समोर आलं ना, तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि आपल्याला या सगळ्यामध्ये अडकायला लागेल. म्हणजे बघ, आत्ता जर का तू म्हटलीस की या सगळ्यामध्ये तू आता माझी आई आहेस, पार्वती नाही, तर हे नाटक इथेच थांबवायला लागेल आणि मग आपल्याला या सगळ्यांना धडा शिकवता येणार नाहीये. तुला कळतंय का? असं म्हणत ऐश्वर्या लताला अशी काही घोळात घेते आणि घोळात घेऊन तिला आता सांगायला लागते, काहीही झालं तरी हे नाटक आपल्याला सुरू ठेवलं पाहिजे. माझ्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज मला फेडायचं आहे आणि त्यासाठी मी या मला जो त्रास देते ना जानकी, तिला वेठीला धरून हे सगळे पैसे काढून घेणार आहे आणि त्यानंतर माझ्या डोक्यावरचं कर्ज फेडणार आहे. कारण ना माझ्या डोक्यावरच्या या कर्जामुळे मला तर माझं जीवन संपवावं की काय असं वाटायला लागलेलं होतं. पण असं वाटत असतानाच तू मला आता इकडे मसिहा बनून आलेली आहेस, त्यामुळे आता आता मला कसली चिंता नाही आहे. तू न असंच राहा, आपण जानकीला धडा शिकवू आणि तुझ्या मुलीला तू न्याय मिळवून दे, असं ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे लताला सांगत असते. बरं, हे सगळं होत असताना जानकी आपल्या रूममध्ये असते. जानकीला या सगळ्यामध्ये घडलेली घटना, आपला तो फोटो, मधुभाऊंनी कशा पद्धतीने आपल्याला सांगितलं की तुझी आई हा फोटो देऊन माझ्याकडे गेली होती आणि हा फोटो देऊन ज्या वेळेला माझ्याकडे गेली तेव्हा त्या माऊलीने तो अर्धा फोटो फाडून तिच्याकडे ठेवला आणि त्यामुळे तुझ्या आईचा कोणताही फोटो माझ्याकडे नाही आहे, पण हा अर्धा फोटो तिच्याकडे आहे. ज्या वेळेला कधी तुमची ओळख पटण्याची वेळ येईल ना, त्यावेळेला नक्कीच या फोटोमुळे तुम्हाला ओळख पटेल. आता जानकीला आईची एकमेव आठवण किंवा ओळख पटवण्यासाठी असलेला कुठचा तरी धागादोरा नष्ट झाल्याचं खूपच वाईट वाटायला लागतं आणि त्यानंतर ती उदासपणे आपल्या रूममध्ये असताना तिकडून ऋषिकेश येतो आणि काय झालं जानकी, तू इतकी उदास का आहेस असं म्हणायला लागतो. त्यावरती जानकी सांगते, काय सांगू ऋषिकेश, माझ्या आईची एकमेव शेवटची आठवण असलेली तो माझा बालपणीचा फोटो आणि तोच हरवला. ऋषिकेश म्हणतो, काय, तो कसा काय हरवला? यावरती जानकी सांगते, खरंच म्हणजे ना मलाच कळत नाहीये की नक्की काय झालं. ऋषिकेश म्हणतो, मी तुझी मनस्थिती समजू शकतो, तुला काय वाटतंय, तुला या सगळ्यामुळे किती त्रास होतोय हे मला नक्कीच समजू शकतोय आणि या सगळ्यामध्ये आता तू एकटी नाहीये जानकी, मी तुझ्यासोबत आहे. आपली जेव्हा एखादी आवडती वस्तू हरवते ना त्यावेळेला कसं होतं, काय होतं या गोष्टी मला खरंच चांगल्या माहिती आहेत, त्यामुळे तुला काय वाटतंय हे मला कळतंय. तितक्यात तिथे ओवी येते आणि बाबा हे सगळं माझ्यामुळे घडलेलं आहे, माझ्याकडूनच आईचा फोटो हरवलाय असं सांगायला लागते. आणि ओवी म्हणायला लागते, मी जर का कोलाज करण्यासाठी तो फोटो घेतला नसता ना तर कदाचित या सगळ्यामध्ये आईचा फोटो हरवला नसता आणि मला आता म्हणजे वाईट वाटलं नसतं. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, नाही बाळा, ज्या गोष्टी व्हायच्या आहेत त्या गोष्टी होतातच, तू नको काळजी करू असं म्हणत आता इकडे ती ओवीला समजावते. ओवी सांगते, पण सांगू का, ज्या वेळेला मी तुझा फोटो घेतला होता ना त्यावेळेला मी त्याचं चित्र काढलं होतं, मी त्याचं चित्र काढलं आणि चित्र काढून मी ते आता ठेवलं होतं. हे चित्र ज्या वेळेला मी काढलं ना त्यावेळेला मला तुझ्या आईचं आणि तुझं हे चित्र मी ठेवलं होतं, तर तू हे बघतेस का असं म्हणत ती आता आई आणि मुलीचं काढलेलं एक चित्र तिला देते आणि इकडे आता जानकी ते पाहायला लागते. ऋषिकेश म्हणतो, बघ जानकी, कोण म्हणतं तुझं पिक्चर हरवलं, यापेक्षा सुंदर पिक्चर तुला कोणी काढून देऊ शकलं असतं का असं म्हटल्यावर ती जानकी तो फोटो घेते, उराशी कवटाळते, ओवीला आपल्या उराशी कवटाळते आणि त्यानंतर ओवी बिचारी या गिल्टमध्ये असते की आपल्यामुळे हा फोटो गेलाय, पण तिला माहीत नसतं की हा ऐश्वर्याने फोटो आपल्याकडे ठेवलेला आहे. हे सगळं चालू असताना मग आता जानकी रडायला लागते, ओवीला आपल्या जवळ घेते आणि ओवी बाळा तू स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणायला लागते. त्यानंतर मग आता इकडे दुसऱ्या दिवशी DNA taste करायची आहे, तर लवकरात लवकर झोप जानकी असं ऋषिकेश जानकीला सांगतो. तर जानकी आता हॉलमध्ये असते आणि ज्या वेळेला जानकी हॉलमध्ये असते त्याच वेळेला तिला आता समोर आपली आई दिसते आणि आपली आई तिला समोर सांगत असते की बाळा बाळा मी आले, जानकी बाळा मी तुझी आई, जानकी बाळा मी तुझी आई आहे, आई आई असं म्हणत जानकी तिच्या जवळ जाते. यावरती आता ती बाई सांगते, अगं बाळा ये माझ्याजवळ, का तू इतक्या लांबात बसून राहिलेली आहेस, मी तुझी आई जानकी, जानकी ये, इतक्या वर्षांचा हा दुरावा मिटवून टाक. जानकी सुद्धा आई आई असं म्हणत आईच्या जवळ जायला लागते आणि आता इकडे जानकी आपल्या आईला जवळ जानकी आता आई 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 माझी आई असं म्हणत इकडे आता लगेचच तिच्या जवळ येते आणि जवळ ज्या वेळेला यायला लागते त्यावेळेला आता इकडे जानकीला कळतच नसतं की आपली आई आपल्या जवळ का येत नाहीये. ये बाळा ये बाळा असं आता म्हणत ती तिथेच उभी राहते आणि त्यावरती आता इकडे जानकी म्हणते, आई मला जवळ घे, आई जवळ घे. धावत पळत ती आईच्या जवळ जाणार तेवढ्यात सोसाट्याचा वारा सुटतो.
सोसाट्याचा वारा सुटल्यावरती मग आता इकडे लगेचच जानकी आता आईकडे पाहते, तोपर्यंत जानकी झोपेतनं उठलेली असते. जानकी झोपेतनं उठते आणि जोराजोराने ओरडायला लागते आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालं? त्यावरती जानकी सांगते, मला माझी आई दिसली, माझी आई मला आता सांगत होती की बाळा ये, बाळा ये, आणि मी गेले तर आता इकडे ती गायब झाली. यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं काही नाही, तू तुझ्या आईचा फोटोचा विचार करत होतीस ना दिवसभर, त्यामुळे हे सगळं घडलंय. यावरती जानकी म्हणते, पण ज्या वेळेला तो फोटो माझ्या हाती आला तेव्हा कधी मला असं स्वप्न पडलं नाही, मग आजच मला हे स्वप्न का पडलं असेल ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, तू जास्त विचार करू नकोस आणि आता झोपी जा, उद्या आपल्याला सॅम्पल कलेक्ट करायला जायचं आणि डॉक्टर येतील, लवकरात लवकर उठायला पाहिजे. असं म्हणत ऋषिकेश जानकीला शांतपणे झोपायला सांगतो, कारण दुसऱ्या दिवशी डॉक्टर लवकरात लवकर येणार असतात. मग जानकीसुद्धा झोपी जाते, पण तिच्या मनामध्ये चालू असलेला प्रश्न तिला काही गप्पपणे झोपू देत नाहीये की आपल्याकडे तर हा फोटो मधुभाऊंनी काही महिन्यापूर्वी दिलेला आहे, मग काही महिन्यांनंतर आपल्याला आपल्या आईचं असं अस्तित्व आत्ता का जाणवावं? काय नक्की घडलं असेल की ज्याच्यामुळे आपली आई आत्ता आपल्या स्वप्नात आली? नक्कीच काहीतरी इंट्युशन मिळत असतात आणि त्याच्यातच तिला आता जोगतिणीने सांगितलेले सुद्धा शब्द आठवायला लागतात. त्यामुळे जानकी थोडीफार अस्वस्थ होते आणि पुन्हा ती झोपी जाते. बरं, आता जानकी झोपी गेल्यावरती इकडे आता लता मात्र आता ऐश्वर्याकडे आपली मुलगी समजून अगदी एकटक प्रेमाने पाहत असते आणि तिकडून हलायला तयार नसते तिच्या बेडरूममधून. तितक्यात तिथे सारंग येतो आणि सारंग आल्यावरती ऐश्वर्या, आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते काय डोक्याला, म्हणजे ती ॲक्शन करून सांगते, सारंग अहो काय डोक्याला हा ताप झालाय. असं म्हणत असताना मग आता इकडे सांगायला लागते लता, अगं तुझे डोळे तर सेम टू सेम माझ्यासारखे, तुझे कान तर. यावरती ऐश्वर्या म्हणते एक मिनिट एक मिनिट आई, आता तू शांत बसशील का? यावरती आता इकडे सारंग म्हणायला लागतो, तुम्ही इथेच का बसून राहिलात, जा झोपा जा. यावरती ती सांगते, कसं आहे ना, माझी मुलगी मला आता या सगळ्यामध्ये इतक्या वर्षांनी भेटली, तिच्याशी बोलायला भेटायला मला आत्ता खूप आवडणार आहे, म्हणून मी गप्पा मारत बसले. ऐश्वर्या म्हणते, आई आता बोर करू नकोस. असं म्हणत ती आता लगेच चपापते, नाही म्हणजे तुला पण त्रास होईल, तू पण झोप जा, उद्या उठून आपल्याला आपली कारस्थानं करायची आहेत, त्या जानकीला त्रास द्यायचा, जानकीने माझं जगणं हराम केलंय, तिला त्रास दिल्याशिवाय अजिबात आता गप्प बसायचं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू आता मला बाळा बाळा म्हणू नकोस, तू मला ऐश्वर्याच म्हण, कारण कसं आहे ना की या सगळ्यामध्ये तू जर का मला बाळा म्हटलीस आणि या लोकांनी ऐकलं तर आपलं काही खरं नाही. आणि त्या जानकीशी जशी वागायचीस ना फटकारून, त्यापेक्षा जास्त फटकारून वागव. तुझ्या मुलीला त्रास देणारी या घरातली ती एकमेव व्यक्ती आहे आणि म्हणून तिला जितका त्रास देता येईल तितका त्रास तू दे, असं म्हणत ती आता इकडे सांगायला लागते. ती म्हणजे लताला. लता म्हणते, अच्छा ठीक आहे, पण आपण आपलं सत्य सांगितलं असतं तर? ऐश्वर्या म्हणते, मी तुला म्हटलं ना की या घरामध्ये आता तू ज्या उद्देशासाठी आलेस ते उद्देश आपला पूर्ण झाला पाहिजे आणि जर का आता आपण आपलं सत्य सांगितलं किंवा आपल्या दोघींना कोणी एकत्र बघितलं तरीसुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे सारखं सारखं माझ्या रूममध्ये येऊ नकोस, सारखं सारखं मला त्रास देऊ नकोस आणि आता उगाच संशयाला जागा ठेवू नकोस. जे आपलं नाटक चाललंय तसंच नाटक सुरू ठेव. काय सारंग? सारंग म्हणतो, हो हो सासूबाई, तुम्ही आता जे नाटक चाललंय तेच चालू ठेवा, तेच ऐश्वर्याच्या पथ्यावरती पडेल किंवा तेच ऐश्वर्याला नाटक या घरामध्ये तिचं स्थान मिळवून द्यायला होईल. असं म्हणत ऐश्वर्या आता आई ठीक आहे चल ना, तू बोर करू नको असं म्हणत तिला आता जवळजवळ रूमच्या बाहेर काढते आणि त्यानंतर सारंग म्हणतो, चला सासूबाई, मी तुम्हाला तुमच्या रूममध्ये सोडून येतो, मी तुमची बॅग घेतो आणि चला आपण निघूया. यावरती आता लता सांगायला लागते, किती तुम्ही माझी सेवा करताय, खरंच किती मी भाग्यवान आहे, माझी मुलगी, माझा जावई सगळेजण माझी सेवा करतायत, खरंच हे सुख मला लाभेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. असं म्हणत इकडे आता लता खूपच खुश होते आणि ती आपल्या रूममध्ये जायला निघते. बरं, लता रूममध्ये गेल्यावरती ऐश्वर्याचा रागाचा पारा आणि ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. चिडलेली ऐश्वर्या, सारंग काय करू काय करू, हा इतका गोडपणा मला नाही जमत आहे, आगीतून फोफाट्यात आल्यासारखं मला वाटतंय, ही लता तीन ताड माझ्याच मागे लागलेली आहे, मला खरंच कळत नाहीये हीच हे काय चाललंय, डोळे काय, नाक काय, कान काय, हे सगळं सगळं आता मला काहीच कळत नाहीये. या सगळ्यामध्ये आता मला समजत नाहीये की हिचं करू तरी काय, का ही इकडे आलेली आहे. म्हणजे ना मला आता बाकी सगळ्या गोष्टी परवडल्या पण ही लताबाई नाही परवडली असं आता झालेलं आहे. काय बाळा आणि काय हे. त्यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या शांत शांत, आपला जो काही हेतू आहे तो हेतू आता इकडे आपल्याला साध्य करायचा आहे आणि आता या सगळ्यामध्ये तुम्ही असं हार मानलीत तर कसं चालेल. असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या म्हणते, नाही नाही सारंग, हे नाटक मी आता जास्त वेळ सहन करू शकत नाहीये, अति झालं ह्यांचं अति. ऐश्वर्याला सारंग सांगतो, थांबा अहो, या गोष्टीचा विचार करण्याच्या पलीकडे आपल्याकडे खूप गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला उद्याची DNA taste manage करायची आहे. कळतंय का तुम्हाला? पाणी प्या, थोडंसं शांत व्हा, उद्याच्या DNA टेस्टला काय करायचं ते बोला. यावरती ऐश्वर्या म्हणते, माझं ठरलंय काय करायचं ते. यावरती सारंग म्हणतो, काय करायचं तरी काय, तुम्ही मला सांगाल का? नाहीतर या सगळ्यामध्ये आपले आता DNA report negative आले तर? यावरती ऐश्वर्या म्हणते, चान्सच नाही, मी तुम्हाला जे सांगते त्याच पद्धतीने करा. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, हे बघा, उद्या सकाळी जानकी केस धुवेल, केस धुतल्यावरती ती आपले केस पुसलेला ओला टॉवेल आता इकडे वरती जाऊन टेरेसवरती वाळत घालेल.
ज्या वेळेला ती टेरेसवरती तो टॉवेल वाळत घालेल, तुम्ही हँडग्लोव्ज घालून जायचं. हँडग्लोव्ज घालून गेल्यावरती तुम्ही तो टॉवेल घ्यायचा, हातामध्ये एक तुमच्या एनवलप असेल, ते एनवलपमध्ये आता इकडे त्यातले जे काही त्या टॉवेलचे केस असतील ते केस आता तुम्ही त्या एनवलपमध्ये टाकायचे. एनवलपमध्ये ते केस टाकलेत की ते एनवलप आता मात्र आपल्याला बदली करायचा आहे ऋषिकेशच्या केसासोबत आणि हे बदली करण्यासाठी आपण वापर करायचा तो म्हणजे लताबाईचा. लताबाईला या सगळ्यामध्ये आता हे सॅम्पल बदलायला द्यायचे आणि मग काय, आता इकडे ऋषिकेशच्या जागी इकडे जानकीचे सॅम्पल आले की त्यानंतर मग आता जानकी आणि लता यांचे सॅम्पल तर मॅच होणारच ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सारंग म्हणतो, ठीक आहे, ही गोष्ट आपल्याला आता पथ्यावरती पडणार आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे ऐश्वर्या आणि आता सारंग हे दोघंजण पुढचा प्लॅन करतात. ऐश्वर्या इकडे लताकडे येते आणि हे बघ आई, हे तुला सॅम्पल पहिले चेंज करायचं आहे, ऋषिकेशच्या खोलीत जा, ऋषिकेशने जे सॅम्पल ठेवले त्याच्या ठिकाणी हे सॅम्पल टाक म्हणजे संपलं. मग आता लता तेच काम करते. ज्या वेळेला ऋषिकेश जानकीला सांगतो, जानकी मी ऑलरेडी सॅम्पल ठेवलेले आहेत काढून, ज्या वेळेला डॉक्टर येतील त्यावेळेला डॉक्टरांना हे सॅम्पल दे. असं म्हटल्यावरती आता इकडे लता तिचे सॅम्पल आणि आता त्याचबरोबर जानकी ऋषिकेशचे सॅम्पल चेंज करते. तोपर्यंत मग आता ऋषिकेश डॉक्टर आल्यावरती म्हणतो, डॉक्टर हे घ्या सॅम्पल. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, एक मिनिट डॉक्टर, असे ना काढून ठेवलेले सॅम्पल देण्यापेक्षा ऑन the spot तुम्ही जर का सॅम्पल घेतलेत तर बरं पडेल. असं म्हणत जानकी ते सॅम्पल देते आणि ऐश्वर्या दणाणते, कारण इकडे जानकीने ऋषिकेशचे केस काढायला सांगितलेले असतात, लताचे केस काढायला सांगितले असतात आणि डॉक्टर ऑन the spot दोघांच्या डोक्यावरचे केस काढतात आणि त्यानंतर मग ते चेकिंगला नेतात. सारंग म्हणतो, झालं ऐश्वर्या, काय तुमचा प्लॅन, आता हा सुद्धा प्लॅन आपला फसला. ऐश्वर्या पुरती गडबडते कारण हा प्लॅन तिचा जानकीने अडकवलेला असतो. मग आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, जानकी तू ऑन the spot sample का बदलले, म्हणजे सॅम्पल दुसरे का घ्यायला सांगितलेस? यावरती जानकी म्हणते, कारण ऋषिकेश सॅम्पल बदलले गेले होते हे मला समजलं होतं आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला. आणि त्यावेळेला जानकीने मात करत ऐश्वर्याला बगल दिलेली आहे.